डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
जय असो. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे. अमर रहे, अमर रहे.
देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
देवेंद्र फडणवीसने परभणी पोलिसांवर गुन्हे दाखल केलेच पाहिजे.
केलेच पाहिजे, केलेच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे.
दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
संतोष देशमुखच्या हत्यारांवर कारवाई झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
या महाराष्ट्रातली गुंडागर्दी संपलीच पाहिजे.
संपलीच पाहिजे, संपलीच पाहिजे.
या देशामध्ये कायद्याचं राज्य आलंच पाहिजे.
आलंच पाहिजे, आलंच पाहिजे.
या देशामध्ये संविधानाची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. जय असो. जय असो.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
संतोष देशमुखच्या मार सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीला न्याय
मिळालाच पाहिजे.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो. विजय असो. विजय असो.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
परभणी पो- पोलिसांवरती गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
सोमनाथ सूर्यवंशीचे मारेकरी परभणी पोलिसांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे.
अमर.
आमचा माणूस.
जय भीम. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. आज आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतोय, परंतु आजची जी वर्तमान स्थिती आहे महाराष्ट्रातली किंवा देशातली, तेव्हा प्रजासत्ताक दिन साजरा करताना माणसाच्या समोर बरेच प्रश्न निर्माण झालेले आहेत. काय खरंच आमची सत्ता आहे का? खरंच लोकशाही आहे की शाही लोकांची राज्य आहे? शाही लोकांच्या हातात सगळं चाललेलं आहे. शाही लोक कोणते? तर सत्ताधारी लोक, जे विशिष्ट एखाद्या वर्गातून किंवा याच्यातून आलेले लोक, त्यांचे सगळे लालून चालून सगळे त्यांचे पो पोचले जात आहेत का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय का? तर इथला जो अठरा पगड बहुजन समाज आहे, मग ते संतोष देशमुख असतील किंवा सोमनाथ सूर्यवंशी असतील, यांच्यावरती जे अन्याय झालेले आहेत त्यांना न्याय देण्यामध्ये हे महाराष्ट्राचं सरकार, राज्य सरकार, मग प्रमुख म्हणून मुख्यमंत्री असतील किंवा गृहमंत्री असतील देवेंद्र फडणवीस, हे सुद्धा कुठेतरी त्यांची भूमिका ही साशंक पद्धतीने दिसते आणि त्याच्यामुळे विविध आंदोलनं सुरू आहेत. आता परभणीवरून लाँग मार्च या ठिकाणी औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्या इथे दाखल होणार आहे. आणि आता थोड्या वेळापूर्वी आम्ही सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन of India या सामाजिक संघटनेच्या वतीने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आज आम्ही तिथे आंदोलन केलेलं आहे आणि त्या गृहमंत्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढण्यात येईल म्हणून आम्ही तीन जानेवारीला आवाहन केलेलं होतं. त्या पद्धतीने आम्ही तिथं आंदोलन केलेलं आहे, निदर्शनं केलेले आहेत. विभागीय आयुक्त साहेबाला आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही सांगितलं आहे की तुम्हाला हजारो निवेदनं येत आहेत, ते काय तुम्ही कचऱ्याच्या डब्यात टाकताय का? तुमचे शासनाची भूमिका काय आहे, सरकारने भूमिका काय घेतलेली हे लोकांना कळू द्या. इथल्या अठरा पगड बहुजन समाजावरती अन्याय व्हायला लागला आहे, त्यांना न्याय कोण देणार? तुम्ही जर त्या खुर्चीवर बसलेला आहात तर न्याय द्या. जर तुम्ही न्याय द्यायला जर तुम्ही अपयशी ठरले तर आज लोकशाही पद्धतीने रोडवर उतरलेला, रस्त्यावर उतरलेला जो समाज आहे, हा संपूर्ण अठरा पगड बहुजन समाज, हा जर उद्या याने जर कायदा हातात घेतला तर तुम्हाला पळायला जागा मिळणार मिळणार नाही. तर ही मोठी शोकांतिका आहे की मला हा शब्द या ठिकाणी आज उच्चारावा लागला, कारण ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या लोकशाहीच्या माध्यमातून प्रजेची सत्ता आणण्यासाठी जे स्वप्न पाहिलं होतं किंवा जे त्यांनी इथे निर्माण करून ठेवले संविधान, त्याची जर आज अंमलबजावणी होत नसेल आणि इथल्या सामान्याला, इथल्या बहुजन वर्गाला, इथल्या शोषित पीडित वंचित समाजाला जर आपल्याकडून न्याय मिळत नसेल तर हे सरकार आमचं सरकार नाही. या सरकारला धारेवर धरल्याशिवाय आणि यांना घरी पाठवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. हीच आमची भूमिका आहे. धन्यवाद. जय भीम.